बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करण्यासाठी नागपूरच्या संविधान चौकात पाच दिवसांपासून सुरू असलेलं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं उपोषण अखेर मागे घेण्यात आलं. ओबीसींच्या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या सरकारने मान्य केल्या असून या मागण्यासंदर्भातील शासन आदेश एक महिन्यात काढला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी उपोषण थांबवण्याची घोषणा केली. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर सुरू केलेलं उपोषण सरकारने त्यांच्या काही मागण्या मान्य केल्यानंतर मागे घेतलं. यावेळी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय सरकारने घेतला. या निर्णयामुळे ओबीसी समाजाच्या संघटनांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून नागपूरसह अनेक ठिकाणी सरकारच्या या निर्णयाची होळी करून मोर्चे काढण्यात आले. हैदराबाद गॅझेटमुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागेल असा आरोप ओबीसींकडून करण्यात येत होता. राष्ट्रीय ओबीसी महासंघाने नागपुरात सुरू केलेल्या साखळी उपोषणाच्या ठिकाणी आज मंत्री अतुल सावे आणि परिणय फुके यांनी भेट दिली. ओबीसी आरक्षणाला गदा येणार नाही याची काळजी घेतल्याचं अतुल सावे यांनी आंदोलकांना सांगितलं. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने जे नुकसान झाले त्यावर प्रक्रिया सुरू केली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय आम्ही अर्थ मंत्रालयाकडे पाठवला आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाने आपल्या एकूण चौदा मागण्या मांडल्या आहेत. ओबीसी वसतिगृहासाठी नागपूरमध्ये दोन इमारती उपलब्ध करून दिल्या जाण्याचा निर्णय झाला आहे. ओबीसी आर्थिक विकास महामंडळाच्या मागण्यांबाबत आम्ही सकारात्मक आहोत. अठरा महामंडळ तयार केली आहेत. पाच पाच कोटी रुपयांचा निधी दिलाय. आता पन्नास पन्नास कोटी निधी प्रत्येक महामंडळाला देणार आहोत. जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसींसाठी अभ्यासिका सुरू करू. तसेच महामंडळांना एक हजार कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध होणार आहे असं अतुल सावे यांनी सांगितलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारमधील कथित गँग्स ऑफ गद्दारच्या सिडको जमीन घोटाळ्याची सुप्रीम कोर्टाच्या उच्चाधिकार समितीनं गंभीर दखल घेतल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी केलाय. झोपलेल्या सरकारला आता तरी जाग येईल का? दाढ दुखणं थांबलं असेल तर खाणाऱ्यांनी उत्तर द्यावं, असं ते म्हणाले. दरम्यान या संदर्भात आम्ही मंत्री संजय शिरसाट यांच्याशी संपर्क साधून त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, मात्र ती मिळू शकली नाही. संजय शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्षपद मिळताच सारे नियम धाब्यावर बसवून बिवलकर कुटुंबाला नवी मुंबईत पंधरा एकर जमीन दिली. हा पाच हजार कोटींचा भ्रष्टाचार आहे, असा आरोप रोहित पवार यांनी केला होता. या प्रकरणातील भूखंड वाटपाची प्रक्रिया तत्काळ थांबवून सखोल चौकशी करावी अशी मागणीही पवार यांनी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांची भेट घेत केली होती. रोहित पवार यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन आमदार संजय शिरसाट यांच्यावर बिवलकर कुटुंबाला पाच हजार कोटींची जमीन आंदण म्हणून दिल्याचा आरोप केला होता.
त्यांच्या या आरोपामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ माजली होती. या पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी गुरुवारी पुन्हा एकदा त्यांच्यासह महायुती सरकारवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, गँग्स ऑफ गद्दारच्या सिडको जमीन घोटाळ्याच्या महापराक्रमाबाबत बारा हजार पानांचे पुरावे देऊनही या सरकारला जाग आली नाही, परंतु सर्वोच्च न्यायालयाद्वारे स्थापित उच्चाधिकार समितीनं मात्र या प्रकरणाची गंभीर दखल घेतली.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी ओबीसी समाजासाठी सरकारने स्थापन केलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीचं स्वागत केलं आहे. असं असलं तरी मराठ्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करून आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आपलीच असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. तसेच त्यांनी सरकारकडे विविध समाजासाठी उपसमित्या स्थापन करण्याची मागणी केली आहे. कोणी कितीही उपसमित्या केल्या, माझ्याबाबत अफवा पसरवल्या तरी मराठ्यांना आरक्षण मीच मिळवून देणार असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. ते आज छत्रपती संभाजीनगर येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. मनोज जरांगे म्हणाले, ओबीसी समाजासाठी मंत्रिमंडळ उपसमिती गठीत केली ही चांगली बाब आहे. गोरगरीब ओबीसींचं काम होणार असेल तर ही चांगली गोष्ट आहे, त्यावर आमची काहीही हरकत नाही. पण मी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्यास सक्षम आहे. कोणी कितीही उपसमित्या केल्या, टोळ्या माझ्या अंगावर पाठवल्या, राजकारणी लोकांचे एकूण मराठवाड्याचा काढलेला जी आर बाबत कितीही अफवा पसरवल्या तरी माझ्या गरीबाला आरक्षण मी देतोय हे मराठ्यांना पटलेलं आहे. त्यामुळे आम्ही टेन्शन घेत नाही. ओबीसीत मराठ्यांना मीच घालणार असंही मनोज जरांगे यांनी ठामपणे सांगितलं. मराठवाड्यातील मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी आणि माझा समाज मागे हटणार नाही. त्यामुळे कितीही काहीही झालं तरी आम्हाला त्याचा फरक पडत नाही. ओबीसी समाजासाठी उपसमिती स्थापन केल्याबद्दल जरांगे यांनी समाधान व्यक्त केलं. मात्र त्यासोबतच इतर समाजासाठीही अशाच समित्या स्थापन करण्याची मागणी त्यांनी केली आहे. ओबीसी समाजाला जशी उपसमिती गठीत केली तशीच दलित मुस्लिमांसाठी देखील उपसमिती गठीत करा. एक उपसमिती शेतकऱ्यांसाठी करा, आदिवासींसाठी एक करा आणि मायक्रो ओबीसींसाठी एक उपसमिती करा. कारण ओबीसींची उपसमिती मायक्रो ओबीसीसाठी काही कामा येणार नाही असं मतही त्यांनी यावेळी मांडलं. महामंडळ केल्याप्रमाणे या उपसमित्या तयार करा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे.
मुंबई परिसरात झाडू पोछा आणि घरकाम करणाऱ्या मराठा महिलांची संख्या पावणे दोन लाखांहून अधिक आहे. राज्यकर्त्या मराठा समाजाचं हे विदारक आणि वास्तव चित्र असून इथं न्यायाची आणि आयोगाची किरणं अद्याप पोहोचलेली नाहीत, असं लेखक आणि इतिहासकार विश्वास पाटील यांनी म्हटलंय. विश्वास पाटील गुरुवारी आपल्या एका पोस्टमध्ये म्हणाले, घरी गेल्यावर आपल्या कामवाल्या ताईला तिचं आडनाव जरूर विचारा. बहुतांशी आपलं आडनाव मोरे, माने, जाधव, मोहिते, कदम, परब, पवार, शिंदे, साबळे, राणे, घाडगे असंच सांगतील. कारण आज महानगरात कोकण आणि घाटावरच्या सुमारे पावणे दोन लाखांहून अधिक गरीब आया बहिणी हे काम करून आपली कुटुंब चालवतात. एकोणीसशे ब्याऐंशीच्या मुंबईतील गिरणी कामगारांच्या संपानंतर घाटावरच्या आणि कोकणी मराठ्यांच्या तिसऱ्या चौथ्या पिढ्या आता झाडू पोछा आणि धुणीभांडी करण्याच्या राष्ट्रीय कामामध्ये उतरल्या आहेत. या कामांमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं समाजातील कोणताही उच्चवर्ग किंवा छोट्या वर्गातील लोक नाहीत हे मुद्दाम ध्यानात ठेवावं.
मंडल आयोग लागू झाला तेव्हा मुंबईमध्ये बासष्ट गिरण्या, दोन लाख पासष्ट हजार गिरणी कामगार आणि त्या गिरणगावच्या जीवावर चालणाऱ्या इतर अलाइड उद्योगावर अवलंबून असे आठ लाख श्रमिक लोक मुंबईत जगत होते. कायद्याच्या वाटा पळवाटा वापरून गिरण्या बंद पाडल्या गेल्या. कोट्यावधीचा एफ एस आय सर्वांनी मिळून खाऊन टाकला, पण त्या गिरणगावावर जगणारी सुमारे आठ लाखांहून अधिक कुटुंब कुठं गेली? या सामाजिक वास्तवाचा विचार कुणी केलाय का? मग घर चालवण्यासाठी या गरिबांच्या नशिबी डोमेस्टिक वर्कर, धुणीभांडी करणाऱ्या मोलकरणी म्हणून काम करायची वेळ आली. त्यापैकी बहुतांशी सर्व आया बहिणी दिवसभरात चार चार पाच पाच घरातली कामं आजही धावत पळत जाऊन सांभाळतात. अपुरं वेतन, मुलांची अर्धवट शिक्षणं, मराठा कुणबी असल्याचा दाखला नाही. आधुनिकीकरणाचा तडाखा बसलेल्या या महानगरातील या गरिबांच्या अवस्थेचा कधी कुणी विचार केला आहे का?
छगन भुजबळ हे ओबीसीचे खरे नेते असतील तर त्यांनी आपला राजीनामा देऊन आपली नाराजी दाखवली पाहिजे, असं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी गुरुवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं आहे. भुजबळ हे अजित पवारांच्या नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कृपेने महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात आहेत, असंही त्यांनी यावेळी प्रामुख्याने नमूद केलं. संजय राऊत म्हणाले, मराठा आरक्षण हा सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील मुद्दा आहे. या चर्चेत विरोधी पक्षाला किंवा विरोधी पक्षांच्या नेत्यांना कुठेही सहभागी करून घेण्यात आलेलं नाही. किंबहुना सरकारमधील जे प्रमुख घटक होते त्यांनाही घेतलेलं नाही. वाशीला ज्यांनी गुलाल उधळला होता तेही मला शेवटच्या टप्प्यात चर्चेला दिसले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन, चर्चा, वाटाघाटी या फक्त भाजपच्या छत्राखाली होतील याचं संपूर्ण श्रेय भाजपला मिळेल यासाठी अथक प्रयत्न केले आणि परिश्रम घेतले. मनोज जरांगे पाटील हे खुश होऊन गेले असतील तर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या असतील. आता इतर अभ्यासकांचं जे काही म्हणणं आहे त्यात शिवसेना आपलं मत या क्षणी व्यक्त करणार नाही. मराठा समाजातल्या तरुणांना मनोज जरांगे पाटील म्हणतायत त्यानुसार लाभ झाला असेल, होणार असेल तर त्याचे आम्ही स्वागत करतो, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षणावर ओबीसी नेत्यांनी आक्षेप घेतला आहे, त्यावरही संजय राऊत यांनी यावेळी भाष्य केलं. ते म्हणाले, छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मंत्रिमंडळात जागा दिली नव्हती. ओबीसींचे नेते म्हणून नरेंद्र मोदी यांनी विशेष लक्ष घालून देवेंद्र फडणवीस यांना सांगून मंत्रिमंडळात घेतलं. आज भुजबळ अजित पवारांच्या कृपेने नाही तर ते नरेंद्र मोदींच्या कृपेमुळे मंत्रिमंडळात आहेत. मोदी स्वतःला ओबीसींचे नेते मानतात, मोदी स्वतः तसे म्हणतात, पण पंतप्रधानांच्या तोंडी अशी जातीची भाषा शोभत नाही. त्यामुळे भुजबळ हे ओबीसी असल्यामुळे मोदींनी त्यांना सगळ्यांच्या विरोधात जाऊन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. आता भुजबळच नाराज असल्याचं दिसत आहे, त्यामुळे ते या प्रकरणी मोदींशी चर्चा करतील असं वाटतं, कारण त्यांनीच त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे. आरक्षण पक्क होण्यासाठी घटना दुरुस्ती आवश्यक आहे, त्याला कायदेशीर प्रारूप देण्यासाठी ते करून घेतील.
उत्तर भारतीय राज्य हिमाचल प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, उत्तराखंड आणि पंजाबमध्ये पुरामुळे परिस्थिती वाईट आहे. गुरुवारी अनामिका राणा यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयानं भूस्खलन आणि पूर ही गंभीर समस्या असल्याचं म्हटलं. न्यायालयानं या राज्यांना आणि केंद्र सरकारला राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, पर्यावरण मंत्रालय, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यासह नोटीस पाठवल्यात आणि तीन आठवड्यात उत्तर मागितलंय. न्यायालयानं केंद्राला ठोस पावलं उचलण्यास सांगितलंय. मुख्य न्यायाधीश बी आर गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना सांगितलं की डोंगरांमध्ये बेकायदेशीर वृक्षतोड हे आपत्तीमागील एक प्रमुख कारण आहे. झाडं बेकायदेशीरपणे तोडली जात आहेत, म्हणून आता निसर्ग सूड घेत आहे. हे केवळ नैसर्गिक आपत्तीचं प्रकरण नाही, तर मानवनिर्मित कारणामुळे वाढलेलं संकट आहे. यावर मेहता म्हणाले की ते पर्यावरण आणि वन मंत्रालयाच्या सचिवांशी संपर्क साधतील आणि त्यांच्याकडून संपूर्ण माहिती मागतील. त्यांनी सांगितलं की आपण नैसर्गिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप केला आणि आता ते आपलं नुकसान करत आहे. सरन्यायाधीशांनी यावर सहमती दर्शवली. याचिकाकर्त्या अनामिका राणा यांनी न्यायालयाला सांगितलं की हिमाचलमध्ये आलेल्या पुरात मोठ्या प्रमाणात लाकूड वाहून गेलंय. यावरून स्पष्ट होतं की मोठ्या प्रमाणात बेकायदेशीरपणे झाडं तोडण्यात आली आहेत. पुढील सुनावणी दोन आठवड्यांनी होईल.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारने दिलेला जी आर हा अत्यंत तकलादू आणि फसवणूक करणारा असल्याचा आरोप मनोज जरांगे यांचे निकटवर्तीय ॲडव्होकेट योगेश केदार यांनी केला आहे. मनोज जरांगे प्रामाणिक असले तरी त्यांना अपूर्ण माहिती देऊन निर्णय घेण्यास भाग पाडण्यात आल्याचं ते एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाले. मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जी आर सरकारच्या वतीने काढण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी मुंबईत सुरू केलेलं आंदोलन म्यान केलं. आपल्या मागण्या मान्य झाल्याचं मनोज जरांगे म्हणाले. मात्र हैदराबाद गॅझेटियर पूर्वीपासूनच लागू होतं, त्याचा फायदा पूर्वीच झालाय. आता त्यातून अधिक काही निष्पन्न होणार नाही असा दावा तज्ज्ञ करत आहेत. ॲडव्होकेट योगेश केदार म्हणाले की सहा कोटी मराठा समाजाची जबाबदारी माझ्यावर होती, पण नंतर मला प्रक्रियेपासून दूर ठेवण्यात आलं. मी खोटं बोलू शकलो नाही. जर सरकारला होकार दिला असता तर पुढच्या पिढ्या मला माफ केल्या नसत्या. जी आरमध्ये अनेक त्रुटी आणि क्लिष्ट शब्दप्रयोग आहेत. यामुळे मराठ्यांना कुणबीत समाविष्ट करण्याबाबत कोणतीही ठोस तरतूद नाहीये. ज्यांच्या नोंदीत आधीच कुणबी शब्द आहे त्यांनाच प्रमाणपत्र मिळेल. नवीन मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार नाही. मंत्रालयात दररोज असे दहा जी आर निघतात. हा शेवटचा लढा नाही. आम्ही पुन्हा मनोज जरांगे यांच्यासोबत लाखोंच्या संख्येने मुंबईत उतरणार आणि मोठं आंदोलन करणार आहोत, अशी ठाम भूमिका वकील योगेश केदार यांनी व्यक्त केली आहे. तसेच आम्ही सर्व मराठे पुन्हा एकत्र येऊन चर्चा करू. आमचा हक्क हा फक्त संविधानाच्या तरतुदीनुसार आहे आणि आम्हाला तेच आरक्षण हवं आहे. अन्य कोणत्याही राजकीय दबावाखाली किंवा अपूर्ण माहितीनुसार आम्ही समाधानी राहणार नाही, असंही ते म्हणाले.
गुरुवारी आंध्र प्रदेशातील विजयवाडा विमानतळावर बंगळुरूला जाणाऱ्या एअर इंडिया एक्सप्रेसच्या विमान I X two zero one वनला पक्षी धडकला. विमानानं उड्डाण घेण्यापूर्वी ही घटना घडली. यामुळे विमानाच्या नाकाला म्हणजे पुढच्या भागाला नुकसान झालं. पायलटनं विमानाचं इंजिन सुरू करताच एका गरुडानं विमानाला धडक दिली. विजयवाडा इथून उड्डाणाची वेळ सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटं होती. विमान सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी बंगळुरूला पोहोचणार होतं. वृत्तसंस्था पीटीआयनुसार विमानात एकशे साठ ते एकशे पासष्ट प्रवासी होते. सर्व प्रवासी सुरक्षित आहेत. एअर इंडिया एक्सप्रेसनं सांगितलं की ते प्रवाशांना बंगळुरूला पोहोचण्यासाठी दुसऱ्या विमानाची व्यवस्था करत आहेत. गेल्या तीन दिवसात भारतीय विमानावर पक्षी आदळल्यानं उड्डाण रद्द होण्याची ही दुसरी वेळ आहे. यापूर्वी मंगळवारी नागपूरहून कोलकाताला जाणाऱ्या इंडिगोच्या विमान क्रमांक six E eight one two ला पक्षी आदळला होता. त्यामुळे विमानाचे नागपुरातच आपत्कालीन लँडिंग करावं लागले. विमानात दोनशे बहात्तर प्रवासी होते. ही घटना सकाळी सात वाजून एक मिनिटांनी घडली. विमान सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी कोलकाता इथं पोहोचणार होतं. विमानतळावर उपस्थित अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की उड्डाणानंतर काही वेळातच विमानावर पक्षी आदळला. विमानाच्या नाकावर पक्षी आदळला तर धोका असतो, कारण रडार आणि नियंत्रण प्रणाली तिथेच असते. जर या यंत्रणांमध्ये बिघाड झाला तर पायलटला योग्य दिशा आणि संतुलन शोधण्यात अडचण येऊ शकते. या धडकेमुळे विमानाचं शरीर फाटू शकतं आणि इंजिनचं नुकसान होऊ शकतं, ज्यामुळे अपघाताचा धोका वाढू शकतो.